प्रेरणादायक गोष्ट, श्रीकांत आणि त्याचा विश्वास. एका खेडेगावात श्रीकांत नावाचा एक तरुण मुलगा राहत होता. त्याचे घर खूप गरीब होते. त्याचे आईवडील शेतमजूर होते, पण श्रीकांतचे स्वप्न मोठे होते. त्याला मोठे शिक्षण घेऊन डॉक्टर बनायचे होते, परंतु परिस्थितीमुळे ते शक्य नव्हते. शाळेत जाण्याचे पैसे नसल्यामुळे तो गावातल्या लहान मुलांना शिकवायचा आणि तिथून मिळालेल्या पैशांनी आपली शाळा भरायचा. दिवसभर मेहनत करून तो रात्री अभ्यास करायचा. त्याचे मित्र त्याला म्हणायचे, तू एवढं कष्ट करून काय मिळवणार? परिस्थिती सुधारत नाही. पण श्रीकांतला त्याच्या मेहनतीवर आणि स्वतःवर विश्वास होता. एके दिवशी गावात एक मोठा डॉक्टर कॅम्प घ्यायला आला. श्रीकांत त्याच्याकडे भेटायला गेला आणि आपली परिस्थिती सांगितली. डॉक्टरने श्रीकांतचे धाडस पाहून त्याला मदत करायचे ठरवले. त्याने श्रीकांतला शिष्यवृत्ती मिळवून दिली, ज्यामुळे श्रीकांतला मोठ्या शहरात जाऊन डॉक्टर होण्याचे स्वप्न पूर्ण करता आले. काही वर्षांनी श्रीकांत खूप यशस्वी डॉक्टर बनला आणि आपल्या गावात परत आला. त्याने गावात एक रुग्णालय उघडले आणि गरीब लोकांसाठी मोफत उपचार सुरू केले. ही गोष्ट आपल्याला शिकवते की परिस्थिती कितीही कठीण असली तरी मेहनत, धैर्य आणि विश्वास असेल तर आपण आपल्या स्वप्नांची पूर्तता नक्कीच करू शकतो.
धन्यवाद. Please like and share and subscribe and comment. Thank you.